राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने संभाजीनगर आणि गगनबावडा आगारासाठी प्रत्येकी दहा नव्या बसेस मंजूर झाल्या आहेत. त्यापैकी पाच बसेसचा लोकार्पण सोहळा आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते रंकाळा बसस्थानक येथे पार पडला. मागील आठ वर्षात या आगारांना एकही नवी बस मिळाली नव्हती. आमदार चंद्रदीप नरके यांनी नव्या बसेससाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पाठपुरावा केला होता. आज या पाठपुराव्याला यश आले असून संभाजीनगर आणि गगनबावडा आगारासाठी प्रत्येकी दहा बसेस मंजूर झाल्या आहेत. संभाजीनगरला अजून पाच तर गगनबावडा आगाराला दहा बसेस लवकरच मिळणार आहेत.
या विभागाचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी आज आपल्या गगन संभाजीनगर डेपोला दहा लालपरी मंजूर केलेल्या आहेत. त्यातल्या पाच या ठिकाणी या गाड्या आज या ठिकाणी आलेल्या आहेत, त्याचा लोकार्पण सोहळा झालेला आहे. अजून पाच गाड्या या संभाजीनगर डेपोला येतील आणि गगनबावड्याच्या दहा गाड्या ज्या गेलेत त्याला एक दीड दोन महिन्याच्या अंतरावर येणार आहेत. परंतु मी त्यांना सांगितलंय पावसाळी विभाग आहे, आत्ताच गाड्यांचा सीझन आत्ताच आहे, त्यामुळे गगनबावड्याच्या दहा गाड्या सुद्धा लवकरात लवकर आता या महिन्याभराच्या अंतरावर येण्यासाठी मंजूर झाले, त्या त्या ताबडतोब येतील. मला वाटते लोकांना महाराष्ट्रातल्या कोल्हापूरच्या आणि माझ्या मतदारसंघात लोकांना सुखकर प्रसाव प्रवास व्हावा यासाठी शासनाने या गाड्या दिल्या, त्याबद्दल मी मनपूर्वक शासनाचं अभिनंदन.
आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते रंकाळा बसस्थानक येथे यातील पाच बसेसचा लोकार्पण सोहळा सकाळी पार पडला. यातील पहिली बस ज्योतिबा डोंगरकडे धावली. या बसमधून आमदार नरके यांनी प्रवास केला. नवी लालपरी दाखल झाल्याने प्रवाशांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पेपेनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.